नमस्कार मंडळी, welcome to my vlog channel. माझं नाव अद्वैत आहे. मी सध्या जपानमध्ये राहतो ॲज अ युनिव्हर्सिटी स्टुडंट. मला जपानमध्ये येऊन पाच वर्ष झाली आणि माझा ब्लॉग चालू करायचं कारण मी तुम्हाला पुढे हळूहळू सांगत जाईल, बट आत्ता मी तुम्हाला एका मस्त ठिकाणी घेऊन जात आहे. माझ्या युनिव्हर्सिटीपासून एक जवळ एक दीड दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. ओडाइबा म्हणून त्याचं नाव आहे. समुद्राला आहे ती, बीच प्लेस आहे मस्तपैकी. मोस्ट मोठे मोठे रेस्टॉरंट आहेत तिथे आणि होड्यांचे सुद्धा होड्या असे टूर्स असतात तिथे. तर चला घेऊन जातो मी तुम्हाला. आता आपण त्या बाजूला जाणार आहोत, राईट साईडला. आणि ते ते समोरचे दोन टॉवर्ससुद्धा एकदम असे मुंबईतले ट्विन्स टॉवर्ससारखे तुम्हाला दिसतील. आणि वरती त्याला जे सिग्नल आहेत टॉवर्स ते लावलेले आहेत. त्या बाजूला पण एक आता नवीन बिल्डिंग झालेली आहे. टो it's टोयोटाची ॲक्च्युली स्पोर्ट्स ॲरेना आहे. आणि त्या बाजूला डॉकयार्ड आहे. मोस्टली शिप्स, कार्गो शिप्स येतात. थोडासा हलका पाऊस पडतोय, कदाचित नंतर थोडासा वाढेल सुद्धा. आकाश पण पूर्ण काळं दिसतंय, सो पावसाचं वातावरण झालं. वाव, त्या बाजूने मेट्रो जाते. या बाजूला ॲक्च्युली भरपूर सारे स्पोर्ट्स एरेना आणि होतो. त्या बाजूला ॲक्च्युली मोस्टली स्पोर्ट्स एरिना आणि डोम्स आहेत, त्यामुळे फारशी राहणारी लोकं, ज्यांचे घरं आहेत असे लोकं खूप कमी आहेत आणि जे लोकं मोस्टली स्पोर्ट्स किंवा इव्हेंट्सला अटेंड करणारे लोक असे भरपूर. या स्काय वॉक थ्रू आपण हे जे दोन हायवे आहेत मोठे ते क्रॉस करून त्या बाजूला जाऊ. I guess हे बघून मला खारघरची आठवण येते भरपूर. खारघरला सुद्धा जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा सेम असाच स्काय वॉक आहे, ब्रिज आहे आणि त्याचे जे डिझाईन आहे, मोस्टली जो स्ट्रक्चर आहे ते असंच आहे. पायऱ्यांच्या ऐवजी आपण एस्केलेटर यूज करूत. आणि ओदायबाच्या सगळ्यात जवळचं ओदायबाच्या सगळ्यात जवळचं स्टेशन म्हणजे हे रि टोकियो टेलिपोर्ट आहे आणि जी लाईन यूज केली जाते, ट्रेन लाईन, ती रिंकाय सेन म्हटली जाते, रिंकाय लाईन. आणि सगळ्यात ॲक्च्युली जपानमधले मला वाटतं सगळ्यात महागडी लाईन असेल, सबवे असेल ही, कारण का ही ॲक्च्युली समुद्राच्या खालून जाते, ट्रॅव्हल करते. सो मे बी त्याच्यामुळे त्यांचे तिकीट्स खूप महाग असतील. कमी आहेत मोस्टली, आज माहीत नाही कशामुळे, बट बऱ्याचदा भरपूर लोक दिसतात. इथे दुसरं एक स्टेशन आहे आणि हा ही लाईन ही पूर्ण वरून जाते. सो इथल्या स्टेशनचं नाव आहे ओदायबा काहिन कोएन स्टेशन. काहिन कोएन.
सो या फायनली आपण ओदायबाजवळ आलेलो आहोत. इथे मोस्टली दुकानं आठ वाजता बंद होतात आणि आत्ता रात्रीचे नऊ वाजायला आलेत. सो ऑलमोस्ट सर्व दुकानं इथे बंद झालेली आहेत, त्यामुळे तुम्हाला माणसंसुद्धा खूप कमी दिसतील. I think हा एक रेसिडेन्शियल एरिया आहे आणि मी याच्या आधी इथे रूमचं रेंट वगैरे बघितलं होतं, तर ऑलमोस्ट एका महिन्याचं रूमचा रेंट तुमचं, म्हणजे छोट्या रूमचं रेंट तीन ते चार लाख रुपये जातं. चार lakh येन इन the sense, Indian रुपीजमध्ये बोललात तर एक दीड ते दोन लाख रुपये पकडू शकता तुम्ही. आणि फायनली आपण ओदायबाजवळ आलेलो आहोत. एकदम पॉश रेस्टॉरंट्स आणि या बाजूला मस्तपैकी ब्रिज, रेनबो ब्रिजचा व्ह्यू. त्या बाजूला आहे टोकियो स्काय, या टोक इकडे टोकियो टॉवर आणि त्या बाजूला स्काय ट्री आहे. पुढे गेल्यावर व्यवस्थित आणखी व्यवस्थित दिसेल तुम्हाला. जर का तुम्हाला डेटवरती वगैरे यायचं असेल तर सी साईड टेरेस आहे मस्त आहे की इथे बसून तुम्ही गप्पासुद्धा करू शकता. फॅमिली फॅमिली पण भरपूर येतात इकडे, असं नाही की फक्त डेटची प्लेस आहे. इथून थोडा आणखी क्लिअर व्ह्यू दिसेल I guess तुम्हाला. हा जो समोर आहे तो रेनबो ब्रिज आहे आणि त्या बाजूला जे ब्ल्यू असं थोडंसं दिसते तुम्हाला ते टोकियो स्काय ट्री आहे. म्हणजे टोकियो, सॉरी, या बाजूला स्काय ट्री आहे आणि तिकडे टोकियो नाही, तिकडे स्काय ट्री आहे actually. So Tokyo sky tree आहे तिकडे आणि इकडे टोकियो टॉवर आहे.
आणखी पुढे गेल्यावर तुम्हाला स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं, म्हणजे जे न्यूयॉर्क व्हर्जन आहे त्याचं ऑलमोस्ट जॅपनीज व्हर्जनसुद्धा दिसेल. इथे काका कचरा साफ करतात. दररोज मला वाटतं दिवसातून दोनदा तरी कचरा साफ करायला कंपल्सरी लोक येतात. आणि मेन म्हणजे लोक तसा कचरा मोस्टली त्यांच्या घरी घेऊन जातात. सो एवढा पण असं साफ करायची गरज नसते. हे आहे ॲक्वा सिटी ओदायबा. तिथे दोन थिएटर, एक थिएटर आहे आणि हा आहे किस एरिया. इथे तुम्ही पार्ट तुमच्या पार्टनरचं नाव लिहून लॉकरसुद्धा लावू शकता. तुम्हाला मी बोललो होतं बोट्स पण असतात, इथून दाखवतो मी तुम्हाला. परफेक्ट व्ह्यू दिसत नसेल, आणखी थोडं जवळून. मोस्टली डिनर झाल्यावरती थांबलेली वगैरे. But this is another point, तिथे तुम्ही मस्त की फोटो काढू शकता. लव पॉईंट ॲक्वा सिटी ओदायबाचा. समोर तुम्हाला स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा पण दिसेल.
हा हे सगळ्यात जवळचा आहे गेस, खूप जवळून स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. त्यामुळे तुम्हाला न्यूयॉर्कमध्ये जायची पण गरज नाही <laughs> टोकियोमध्ये आल्यावर तुम्ही इथून सुद्धा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं दर्शन घेऊ शकता.
Model for the U S.
मगाशी होडी पण तुम्हाला दिसत होते.
Ayan, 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 ayan. Ayan, ayan. Tapos kunyari, nakatingin, tumingin ka, nakatingin ka doon, meron kang tinignan sa baba. Ayan, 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 diba? Oh, tapos yun niya. Wait lang ha, wait lang.
माझं घरसुद्धा त्याच बाजूला आहे, तिकडे ती मोठी बिल्डिंग दिसते ना मध्ये, त्या बाजूला. आणि या बाजूला डॉक यार्ड आहे. त्या बाजूचा व्लॉगसुद्धा मी तुम्हाला दाखवेन. मी मित्रांसोबत बार्बेक्यू करायला जाणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अशाच खूप खूप चांगल्या जागा दाखवीन. आणि सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मी इंस्टाग्राम माझ्या इंस्टाग्राम चॅनलचं इंस्टाग्रामचं सुद्धा तुम्हाला लिंक खालती लिंक करीन इंस्टाग्राम, त्याच्यानंतर फेसबुकसुद्धा. कसा वाटला सांगा माझा फर्स्ट व्लॉग. जर का अशीच बघायची इच्छा असेल, मोटिवेट करत राहा कमेंट सेक्शनमध्ये, खूप आवडेल मला. धन्यवाद, पुन्हा मिळूयात.